तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Khamgaon, Jalgaon जामोदमध्ये प्रत्येकी तीन तर शेगावात दोघांचे अर्ज खारिज. राज्यात नगरपालिका निवडणूक प्रचाराला गती आली असतानाच राजकीय पक्षाच्या काही उमेदवारांना निवडणूक रिंगणातून खामगाव जिल्हा व सत्र न्यायालयाने पंचवीस नोव्हेंबर रोजी थेट निर्णय देऊन बाद ठरविले आहे. उमेदवारी अर्ज दाखल करताना नोटरी नूतनीकरण न केलेल्या वकिलांकडून वकिलाकडून शपथपत्र करून घेणे खामगाव, जळगाव जामोद व शेगाव नगर परिषद निवडणूक रिंगणातील आठ उमेदवारांना भोवले आहे. यामध्ये भाजपा तीन, राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गट व भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे प्रत्येकी दोन तर एम आय एमच्या एका उमेदवाराचा समावेश आहे. न्यायालयाच्या या निर्णयाने राजकीय वर्तुळात प्रचंड खळबळ उडाली आहे. काही उमेदवारांविरोधात प्रतिस्पर्धी उमेदवाराने तसेच निवडणूक निर्णय अधिकाऱ्याने दिलेल्या निर्णयाविरोधात न्यायालयात धाव घेतलेल्या उमेदवारांच्या अपील अर्जावर खामगाव अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायालयात अंतिम सुनावणीनंतर निर्णय आला आहे. खामगाव येथील प्रभाग सात अ मधून अर्ज दाखल करणाऱ्या भाजपाच्या अधिकृत उमेदवार सौ मीरा गोपीचंद लोंढे यांनी उमेदवारी अर्जासोबत नोटरी करून घेतलेल्या प्रतिज्ञापत्रावर सही केली नाही असा आक्षेप घेत याच प्रभागातील अपक्ष उमेदवार शीतल प्रीतम माडवंदे यांनी न्यायालयात अपील दाखल केली होती. या अपीलवर झालेल्या सुनावणी अंतिम भाजपाच्या सौ मीरा लोंढे यांचा उमेदवारी अर्ज बाद करण्यात आला आहे. तर जळगाव जामोद नगरपालिकेतील भारतीय जनता पक्षाचे प्रभाग क्रमांक सहाचे उमेदवार अनिल चंद्रकांत जयस्वाल, प्रभाग क्रमांक सात मधील भारतीय जनता पक्षाच्या प्रियंका रामेश्वर इंगळे आणि एम I एमचे प्रभाग क्रमांक सहाचे शाहीन परवीन अफसर खान या तीन उमेदवारांचे नामांकन अर्ज जिल्हा सत्र न्यायालय खामगाव यांनी पंचवीस नोव्हेंबर रोजी रद्द घोषित केल्याने जळगाव जामोद शहरातील राजकीय वर्तुळात एकच खळबळ निर्माण झाली आहे. MCN news मराठीकरिता संपादक राजीव वाढे, जळगाव.